आपले सर्वांचे भारताचे उद्धार करणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी शाळेत, यांचा आज पहिला दिवस होता शाळेत. तर आपल्याला शाळा म्हणजे आपलं जीवन आहे. जर आपण शाळेत गेलोच नाही, शिकलोच नाही, तर आपला उद्धार कसा होईल? आपल्याला शिक्षण कसं मिळेल? आपण शिकलोच नाही तर आपली पुढची पिढी काय करेल? यासाठी आपले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्यासाठी शाळा हा खूप मोठा प्रश्न असून तो आपल्यासाठी सोडवून दिला. शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे, जो ते प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. तर मी सर्वांना एकच सांगू इच्छिते की आपण शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. जय भीम.
नमो बुद्धाय, जय भीम. आज 7 नोव्हेंबर म्हणजेच विद्यार्थी दिवस. भारतरत्न विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शाळेतला पहिला दिवस. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते की मी आयुष्यभर विद्यार्थी राहीन आणि एक व्यक्ती आयुष्यभर विद्यार्थी राहतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला मौलिक विचार सांगितले, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, हे जो प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधानातून पालकत्वाचा अधिकार, घटस्फोटांचा अधिकार, प्रसूती पगारी रजा, कामगारांना मिळणाऱ्या प्राथमिक सेवा, कामगार राज्य विमा असे खूप काही दिले. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे संपूर्ण राष्ट्राला एक संघ बांधणारे असे संविधान दिले. एवढे बोलून माझे दोन शब्द संपवते. जय भीम, जय संविधान.
आज 7 नोव्हेंबर 1900. आज बाबासाहेब शाळेत गेले होते. बाबासाहेबांना ज्या ज्या दिवशी शाळेच्या बाहेर बसून अभ्यास करावा लागत होता, त्याच माणसांनी आज पुरा देश घडवलं, संविधान दिलं आणि बाबासाहेबांनी एक मूलभूत हक्क दिला आहे, ते म्हणजे शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे, जो कोणी याला प्राशन करेल तो गुरगुरल्याशिवाय राहणार नाही. बाबासाहेबांनी हे सांगितलेले, शिका, संघटित व्हा. बाबासाहेबांनी सांगितलेले आहे की कधी घाबरायचं नाही. धन्यवाद.
नमो बुद्धाय, जय भीम. आज दिनांक 7 नोव्हेंबर 2025. तर 7 नोव्हेंबर 1900ला बाबासाहेबाचा शाळेचा पहिला दिवस होता. बाबासाहेबांनी पहिल्या दिवशी शाळेत शिकले. बाबासाहेबांना आपल्याला एक वाक्य सांगले आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा. जर आपण शिकलो नाही तर आपल्याला सध्याच्या स्थितीत आपल्याला मजुरी करावी लागेल आणि आपण शिकलो तर आपल्याला चांगली जॉब मिळू शकते. जॉब भेटली की मग आपल्याला आपली मुलं शिकवल्या जाईल.
एवढे बोलून मी माझे दोन
7 नोव्हेंबर विद्यार्थी दिवस. आज बाबासाहेब आंबेडकर यांचा पहिला शाळेचा दिवस होता. ते आज शाळेत त्यांचा प्रवेश झाला होता. डॉक्टर आंबेडकर यांनी एवढे शिकले होते ते, त्यांच्याकडे 32 डिग्र्या होत्या. आज आपण एक डिग्री घ्यायला गेलो तर आपल्याला खूप अभ्यास करावा लागतो. 12-12 तास अभ्यास करले तरी आपल्याला खूप वेळ लागतो एक डिग्री घ्यायला. पण त्यावेळेस बाबासाहेब आंबेडकरांनी खूप अभ्यास केला आणि 32 डिग्र्या घेतल्या. ते म्हणतात की शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे. जे जे ते प्राशन करेल ते गुबुरल्याशिवाय राहणार नाही. तर आपण सर्वांनी दररोज अभ्यास केला पाहिजेत आणि नियमित शाळेत जायला पाहिजे. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय भीम.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी 32 डिग्र्या घेतल्या. आपल्याकडून एक डिग्री घ्यायला 12-12 तास लागतात, पण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी 32 डिग्र्या घेतल्या होत्या.
बुद्धाय जय भीम. सर्वप्रथम विद्यार्थी दिनाच्या सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थी मित्र मैत्रिणींना विद्यार्थी दिनाच्या मंगलमय शुभेच्छा. आज विद्यार्थी दिवस. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा शाळेचा पहिला दिवस. त्यांनी नुकतंच 7 नोव्हेंबर 1900ला सातारा या गावी प्रताप सिंग हायस्कूल सातारा इथे नुकतंच ॲडमिशन घेतलं होतं. तर त्यांना ॲडमिशन या दिवशी घेतलं होतं आणि बाबासाहेबांनी आपल्या देशासाठी खूप मोठं मोलाचं काम करून गेले. त्यांनी संविधान लिहिलं, मनुस्मृती जाळली, त्यानंतर कोडबिल कायदा लिहिला, अजून खूप काही केलं. पण मग आपण त्यांचे उपकार कधी फिटू शकत नाही. खूप मोठे उपकार करून गेले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्यावर. आपण त्यांचे कधी उपकार फिटू शकत नाही. एवढंच बोलून मी दोन शब्द संपवतो.
नमो बुद्धा, जय भीम. बाबासाहेबाचा आज शाळेत जाण्याचा पहिला दिवस. बाबासाहेब जर शिकले नसते तर आपल्याला कोणत्याच वस्तूचा अधिकार भेटला नसता. बाबासाहेबांना माणूस म्हणून माणसाची किंमत दिली, माणसाला माणूस ओळखलं आणि बाबासाहेबांमुळं आता आपण खुर्चीवर बसू राहिलो, मोठा स्वाभिमान मिळू राहिला, दोन भाषेन बोलायचा अधिकार दिला. बाबासाहेब जर शिकले नसते तर आपली लय दैना झाली असती. बाबासाहेबांमुळं आपली शान आहे आणि बाबासाहेबांमुळं आपली किंमत आहे. छाती ठोकून बाबासाहेबाला बोलू शकतो समाजाला. बाबासाहेबांनी सांगलं, शेळे होऊन जगू नका, सिंह होऊन जगा.
जय भीम.
नमो बुद्धाय, जय भीम. आतापर्यंत कुठं भाषणही केलं नाही, पण आता कसे तर वेडे वाकडे दोन शब्द बाबासाहेबाबद्दल सांगते. आज बाबासाहेबाचा शाळेत जायचा पहिला दिवस. हां, तर बाबासाहेब नसते तर आपण नालीतले किडे असतो, परंतु बाबासाहेबांना आपल्याला खूप स्वाभिमान दिला. बाबासाहेबांनी घटना लिहिली, त्या घटनेवर हा देश चालू आहे आणि त्या घटनेप्रमाणेच लोक जगामध्ये वागून राहिले आणि आपणही त्या त्या मागे वागून राहिलो. तर माझं मत आहे, असंच आपण वागत राहिलो तर लय चांगलं होईल. दरवर्षी आपण ग्रंथामध्ये पठण केलं आणि ऐकलं, महिलांना ऐकलं, आपण हे शांततेनं पाठ केलं तर मिलिंद प्रश्न हा आपल्याला चांगला
सर्वप्रथम आज विद्यार्थी दिनाच्या सर्व विद्यार्थ्यांना मंगलमय शुभेच्छा. विद्यार्थी दिनावर एक दोन शब्द मी सांगणार आहे. खटखटून दाराला बोले भीमराजा, खटखटून दाराला बोले भीमराजा, मलात घ्या ना हो गुरुजी, मलात घ्या ना, मलात घ्या ना हो गुरुजी, मलात घ्या ना. गार पावसाने भिजोनिया गेलो, म्हणून उशिरा मी शाळेत आलो. गार पावसाने भिजोनिया गेलो, म्हणून उशिरा मी शाळेत आलो. सांगितलेली गणिते तपासून पहाना, सांगितलेली गणिते तपासून पहाना, मलात घ्या ना हो गुरुजी, मलात घ्या ना, मलात घ्या ना हो गुरुजी, मलात घ्या ना. जय
बुद्ध, जय भीम. डॉक्टर बाबासाहेबांचा शाळेचा पहिला दिवस. बाबासाहेब होते, साहेबांना कमरेला झाडू, झुकायला मडकं, हे बाबासाहेबामुळं गेलं, नाही तर आता लोक असतं. आज आम्ही चांगले कपडे घालतो, चांगलं खातो पितो बाबासाहेबामुळं. जय भीम.